नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी अवकालेली 20 क्विंटल जास्तीत दर 4961 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4899 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 250 क्विंटल जास्तीत दर 5540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5290 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी अवकालेली 10 क्विंटल जास्तीत दर 5251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी जास्तीत दर 5410 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.